गुड मॉर्निंग मित्रांनो, हर हर महादेव. तर आजचा आपला 12 ज्योतिर्लिंग दर्शन यात्रेमधला तिसरा दिवस आणि आपण काल निघालो होतो उज्जैनवरनं, उज्जैन महाकालचं दर्शन करून. तर आपला प्लॅनिंग होता की ओंकारेश्वरला जायचं, पण प्रॉब्लेम असा झाला मित्रांनो की ओंकारेश्वर हे रोडचं काम चालू असल्यामुळं आणि दिवाळीचा पिरियड असल्यामुळं, सुट्ट्या असल्यामुळं एवढं ट्राफिक होतं तिथं. कमी कमी तिथं 4.5 ते 5 तासाचा ब्लॉक लागला होता. त्याच्यामुळं सगळ्या गाड्या रस्त्याच्या कडेला थांबल्या होत्या. त्यामुळं आपण असा निर्णय घेतला की आपण डायरेक्ट त्र्यंबकेश्वरला येऊन आपलं त्र्यंबकेश्वरचं दुसरं ज्योतिर्लिंग दर्शन करूया. तर आपण असा प्लॅन केला. तर आता आपण इथं सकाळी रात्री काल निघालो होतो आपण रात्री 8 वाजता ह्याच्या ओंकारेश्वर रोडवरनं. तर आपल्याला इथं सकाळी पोचाय 7:30 झाल्या. तर मित्रांनो, इथं आलो, आत्ता झोप पण नाही झाली, रात्रभर ड्रायव्हिंग केली, आंघोळ वगैरे केली, आता फ्रेश झालो आहे. आशीर्वाद पॅलेस म्हणून आहे, 1500 रुपये त्याचा हे भाडं आहे, पण छान आहे. आहे आपला सिंगल बेड आणि छान रूम आहे. शावर वगैरे, गरम पाणी आंघोळीला आणि आपलं इंग्लिश टॉयलेट आहे. त्रिशूल बघा किती मोठा आहे. वा, खूप वरती. मी तुम्हाला झूम करून दावतोय. हा किती सुंदर दिसतोय त्रिशूल. तिथं काय मंदिर आहे का काय आहे ते माहिती नाही. बघू आपण त्याची माहिती घेऊ, तुम्हाला सांगतो काय आहे ते. आपला जे हॉटेल आहे मंदिरापासनं 1 किलोमीटर आहे. तिथं लागला आहे रिक्षा, तर आपण रिक्षाने मंदिराकडे जाऊ, का तर आपली फोर व्हीलर मंदिराकडे नेता येत नाही. बघू रिक्षावाला किती म्हणतोय, काय भाडं लागतंय काय नाही. चला तर भेटू आपण मंदिरापाशी. मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे त्र्यंबकेश्वर मंदिरापाशी. हे आहे मंदिर आणि आपण आता गेलो आतमध्ये दर्शनाला. गर्दी खूप आहे. तर आपण घेतला पास 200 रुपयाचा देणगी दर्शन. त्या लाईनीमध्ये चाललो आपण आता. बरीच गर्दी आहे. हर हर महादेव. देणगी दर्शनाला इथनं जायचं.
हे पाहू शकता तुम्ही, सकाळी 9:30ची भोलेनाथांची आरती चालू आहे. हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ. हे आहे भोलेनाथांचं त्र्यंबकेश्वर मंदिर. हे आहे मंदिर नंदी महाराजांचं प्रथम दर्शनीय. हा त्रिशूल मंदिर परिसरामध्ये बसवण्यात आलेला आहे. किती छान आहे. लोक पण आपले इथं या त्रिशूल संपी सेल्फी काढत आहेत. तर आत्ता आपण मुख्य गाभाऱ्यामध्ये 2 तासानंतर पोहोचलो आहे. मंदिरातनं बाहेर आलो की लगेच आपल्याला हे असं सुंदरसं तळं पाहायला मिळतं. इथं आलं की गोमाताची सेवेसाठी अशा पेंड्या मिळतात आणि गोमाताला, नंदीला असे लोक चारतात. चला तर मित्रांनो, आता आपण निघालो आता भीमाशंकर. आता आपल्याला 240 किलोमीटर धावतोय आणि आत्ता वाजल्यात बघा 12:10. 6 वाजेपर्यंत आपण पोचू शकतोय. चला, गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, जय भोलेनाथ. चला आता डायरेक्ट भीमाशंकर. त्र्यंबकेश्वर ते नाशिक हा 30 ते 32 किलोमीटरचा अंतर आहे आणि ह्याच्यामध्ये रस्ता बराच खराब आहे. आपल्याला भीमाशंकरला लवकर पोहोचायचं आहे. तर मंदिर जे आहे ते काहीतरी 8 वाजता का काहीतरी बंद होतं आहे वाटतं. जेवढं लवकर पोचता येईल तेवढा आपण प्रयत्न करणार आहे. तर आज आपल्याला भीमाशंकरचं दर्शन होणं गरजेचं आहे.
आता आपण आलो आहे शिंदे टोल नाका, नाशिक पुणे हायवेवरचा. हा नाशिकपासून आल्यावर नाशिक शहर सोडल्या सोडल्या पहिला टोल नाका आहे. इथून पुढं हवेचा प्रवास चालू होतोय. हे पाहू शकता तुम्ही टोल नाका. आणि जरा म्हणलं थोडंसं आता चहा घेऊ थांबून. जेवण्याचं तर काय, आता आपली जेवण्याचं काय इच्छा नाही, जेवण वगैरे काय करायचं. तर आता चहा वगैरे घेऊ आणि रिंगी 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 100 110 100 110ची स्पीड लावू, भीमाशंकरला पोचू. चला मित्रांनो. मित्रांनो, आपल्या या ट्रिपमधला आपल्याला जो टोल लागलेला आहे हा हा 18वा टोल नाका आहे. पुणे ते उज्जैन आणि उज्जैन ते त्र्यंबकेश्वर, तो आता भीमाशंकर, सगळा मिळून 18वा टोल नाका आहे. मित्रांनो, चला तर आपल्या चॅनलला टकाटक टकाटक मध्ये सबस्क्राईब करा. हा आहे सिन्नर घाट. आता आपण संगमनेरमध्ये पोहोचलो. अजून आपला 145 किलोमीटरचा प्रवास राहिला.
आणि 6 वाजून 13 मिनिटांनी पोहोचून म्हणून सांगतोय. रोडची कंडिशन अशी आहे, कुठं चांगला कुठं खराब, कुठं चांगला कुठं खराब. काय रोडला रात्रीचा लय प्रॉब्लेम होतो, बारीक बारीक पॅचेस, खड्डे. काय होतं, गाडी खड्ड्यामध्ये आपटून वगैरे पंक्चर, गाडीचा मेंटेनन्स वाढतो. हा आहे संगमनेर टोल नाका. चला घ्यावरती. हा, ऐकल्या लगेच. चला आता घाटात भेटू. चला तर मित्रांनो, आता घाट चढू आपण टामटूममध्ये. हा आहे संगमनेर घाट. चला जरा बेल्ट काढतो जरा, थोडंसं मोकळं मोकळं वाटतं बेल्ट काढलं की. तसं सेफ्टी आहे, सुरक्षित. असंच तो ह्याचा घाट इंदोरच्या अलीकडला, त्याला तर उतरताना एवढे स्पीड ब्रेकर लावलेले आहेत, तो खतरनाक घाट आहे. म्हणजे खतरनाक म्हणायचं हे अर्थ आहे की उतार आहे तो. आपल्यासारख्या कारला काय प्रॉब्लेम नाही, जे एअर ब्रेक आहे ट्रक वगैरे ब्रेक मारून मारून हवा उतरले की त्याचा कार्यक्रमच. त्यामुळं तिथं स्पीड ब्रेकर खूप टाकलेले आहेत. आयला घोड्यासारखी गाडी उड्या मारायला लागली रोडची साईड. चलो, अरे यार चल रे भाई चल.
हा घाट पण आहे ना मित्रांनो, पूर्वी विषय खल्लास घाट होता. 2-3 टन ह्याला एवढे खतरनाक होते ना सिंगल असताना. सिंगल असताना कोण ह्या ह्या घाटामध्ये ड्राईव्ह केली असेल ना, त्यांनी कमेंट करून सांगा हा घाट कसा होता सिंगल असताना. चला, आता घाट संपत आहे. काय सीन वाटतोय बघा. भाग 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 बघा. तुझ्या या क्या यार, बघा ये या भंगा उगवा. चला, स्पीड ब्रेकर होतं त्याच्यामुळं जाम. हा. अरे डिझायर. कशाला ही रोडवर गाडी चालवते ती असले हे? MSVS चल क्या येड्यासारखं करायला लागले. ओय ओय ओय, वॅगनर रे बाळा, लहान लहान बाळा. ते गाडीतले हा नंबर बाहेर MHTY 12 12 22. तर आपण पोचलो मंचरपाशी. तर राईट टर्न घ्यायचा आपल्याला भीमाशंकरला जायला. आता सिंगल रोड. इथून 62 किलोमीटर आहे भीमाशंकर. आता इथनं सिंगल रोड असल्यामुळं एक 1.75 तास लागतोय. 62 किलोमीटरला 1.75 तास. रोड खराब आहे का काय माहिती पुढं. बघू कसा आहे रोड काय. मित्रांनो, भीमाशंकरचा रोड थोडा खतरनाक आहे, गाडीच पळवता येत नाही. आणि पूर्ण सिंगल रोड आहे. त्याला सांभाळून चालवायला लागणार आहे आता गाडी आपल्याला. ट्रॅफिक पण एवढं आहे की माघारी निघणारे लोक बरीच आहेत आणि डोंगरावर धुकं तर खूप आहे बाबा. चालू झालाय. काय नजारा आहे बघा. तो पाऊस पण चालू झालाय, एक नंबर वाटतं पण. मित्रांनो, म्हणलं जरा थांबावं, थोडासा सीन घ्यावा. मित्रांनो, चारही बाजूनी डोंगर आहे. आपण कुठल्या रस्त्याने आलो आहे ते समजा ना. बघा, हा रस्ता आहे, हे बघा, एकच नंबर लोकेशन आहे.
आता आपण खालनं आलो ह्या रोडने आणि आपल्याला असं वर ते वरती डोंगर दिसतो का तिथे तो असा पास करून पलीकडे जायचं आहे. आता इथनं आपल्याला अजून कमी कमी 30 किलोमीटर राहिले. मग आता वाजल्यात 5 वाजून 25 मिनटं, तर 6:30 वाजेपर्यंत एक तास तरी लागेल 30 किलोमीटरला. का आता सगळं घाट सेक्शन आहे बघा बघा. तर म्हणलं जरा थांबावं, तुम्हाला जावं. एक नंबर सगळा जरा आहे. चला तर आता काय मधलं घेत ना, थोडा अंधार पण पडायला लागला आहे आणि जरा रनिंग पण उरकायचं का. आता मंदिर काय 7ला बंद होतं का काय माहिती. दर्शन घेऊन आपला पुढचा प्रवास करायचा आहे. चला मित्रांनो, आता डायरेक्ट मंदिरावर भेटू. मित्रांनो, सगळं बघा धुक्याने कसा माखलाय रोड. अजून 19 किलोमीटर बाकी. भोलेनाथचं नाव घेऊन निघूया. बघा कसं काय हा? आणि त्याच्यामध्ये मी एकटाच आहे आणि हा जो परिसर आहे या परिसरामध्ये बिबट्या वावर आहे. तरी नशीब रोड दिसतोय, एवढं काय धोकं नाही. बघा किती राहिले अजून, 18 किलोमीटर राहिले भीमाशंकर. चलो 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 चलो, जाएंगे भोलेनाथ के दर्शन करने के लिए. आणि काय काय ठिकाणी असं आहे साईड कटाडे नाही. काय रस्त्याचं काय कंडिशन, काय काय सगळं जंगलच आहे. तर मित्रांनो, आता आपण भीमाशंकरमध्ये पोचलो. बरोबर आपल्याला 6:45 वाजल्या पोचाय. आणि आता पाऊस तर खूप आहे इथं.
खूप आता दर्शनाला जायचं आहे. पाऊस 9 वाजेपर्यंत मंदिर असतं उघडं. आणि आता प्लॅनिंग असा ठरला आहे की आता जर समजा जर मला रात्री 10-11 जर इथं वाजल्या तर पुण्याला घरी जाणार. 2 दिवस जरा विश्रांती घेणार, का तर 3 दिवस झाला प्रवास करतोय. पहिल्या दिवशी पण रात्री 3:30 वाजता पोचलो, 2-4 तास झोप, परत निघालो, 2-3 तास झोप. माझी काही झोप पूर्ण झालेली नाही. तर त्याच्याकरता जरी मी इथनं दर्शन करून निघालो तरी मला 10 वाजल्या, 2 आणि 2 म्हणजे मला इथनं पुण्याला जायला 4 तास लागतील, तरी पण 2 वाजतीलच मला पुण्याला पोचाय. आपण तिसरा दिवस आहे आपला आणि आपण आत्तापर्यंत उज्जैन, नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि भीमाशंकरला आलेलो आहे. आता तशी का आपल्याला म्हणजे तिसरं ज्योतिर्लिंग आहे 12पैकी. अजून आपल्याला 9 अजून उर्वरित आपले ज्योतिर्लिंग दर्शन राहिलेले. तर आता चौथं जे आपलं ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा असणार आहे हे घृष्णेश्वर, संभाजीनगर. आणि संभाजीनगरवरनं आपण घृष्णेश्वरांचं दर्शन झाल्याच्या नंतर आपण तोच रूट संभाजीनगर, बीड, तुळजापूर, सोलापूर, सोलापूरवरनं हैदराबाद ते विशाखापट्टणम अशा रूटने आपण जाणार आहे. तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर गुड नाईट, हर हर महादेव.